श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या समर्थ दर्शन या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तीस एप्रिल दोन हजार पंचवीस वार आहे बुधवार. या दिवशी अक्षय तृतीया आहे. तर अक्षय तृतीया या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्या सेवा करण्याला अत्यंत महत्त्व आहे. त्याचबरोबर बघा, या दिवशी पितृदोष दूर करण्यासाठी सुद्धा खूप उपाय केले जातात. पितरांना सुद्धा या दिवशी तृप्त केलं जातं. आपल्याला पितृदोषामुळे कोणते कोणते त्रास होऊ शकतात, या दिवशी पितृदोष दूर करण्यासाठी आपल्याला कोणते उपाय करायचे आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम बघा, त्याला आपण इष्टदेवांची सेवा नेहमी करत असतो. आता इष्टदेव म्हणजे कोण बघा, स्वामी महाराज आहेत, आपले दत्त महाराज आहेत, आपले महादेव आहेत, आपले विष्णू आहेत, लक्ष्मी माता आहेत. हे सगळे जे देव आहेत तर ते इष्टदेव आहेत. तर आपण नॉर्मली काय करतो, फक्त आपण इष्टदेवांची सेवा करत असतो, पण हे अत्यंत चुकीचं आहे. आपण इष्टदेवांपर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे ना, तर आपल्याला बघा अगोदर आपल्याला आपल्या पितरांची सेवा करावी लागत असते आणि त्यानंतर आपल्या कुलदेवीची सेवा करावी लागते. त्याच्यानंतर आपल्याला आपल्या इष्टदेवतांची सेवा करायची आहे. त्याच जणांना असे सुद्धा प्रॉब्लेम येतात बघा, ते त्यांच्या घरामध्ये पितरांची सेवा केली जात नसते, आपल्या कुलदेवतेची सेवा केली जात नसते, पण त्यांच्या घरामध्ये फक्त इष्टदेवतेची सेवा करत असतात. पण बघा, हे तुम्ही या दोघांची सेवा केल्याशिवाय तुमची प्रार्थना तिथेपर्यंत पोहोचणारच नाही. आणि बरेच जण असं सुद्धा असतं की मी देवाची एवढी सेवा करत आहे तर माझ्या आयुष्यामध्ये एवढी अडचणी संकट का येत आहेत असे सुद्धा म्हणत असतात भक्त. तर याचं कारण तुम्ही चेक करा की तुम्ही आपल्या पितरांची कुलदेवतेची व्यवस्थित सेवा करत आहात का. तुम्ही यांची व्यवस्थित सेवा केलात तरच तुमचे जे इष्टदेव आहेत त्यांच्यापर्यंत तुमची प्रार्थना पोहोचणार आहे, तुमच्या इच्छा पूर्ण होणार आहेत. पितृदोष असतो तर तो पितृदोष आपल्याला तीन पिढ्यांपर्यंत आपल्याला पितृदोष लागू शकतो. आता जे पुरुष आहेत तर त्यांना एकाच घराण्यातील तीन पिढ्यांचा पितृदोष लागतो. पण आता ज्या महिला आहेत, आता विवाह विवाह करून आलेल्या ज्या महिला आहेत तर त्यांना दोन्ही घरांचा तीन पिढ्यांचा पितृदोष लागत असतो. पितृदोष जर असेल आपल्या घराण्याला तर बऱ्याच संकटांना अडचणींना आपल्याला सामोरे जावं लागत असतं. म्हणजे बघा, आपण एखादं साधं काम असू द्या तर ते साधं सुद्धा काम आपलं लवकर होत नाही. ते साधं काम होण्यासाठी आपल्याला इतक्या अडचणींना सामोरे जावं लागत असतं. त्या बऱ्याच जणांचं असं सुद्धा होत असतं की म्हणजे पती पत्नीमध्ये काहीही दोष नसतो, त्यांनी डॉक्टरांकडे चेक केलेलं असतं तरी सुद्धा त्यांना संतती प्राप्ती होत नसते. संतती म्हणजे गर्भ जरी राहिला तो गर्भ टिकत नसतो. म्हणजे बघा एखाद्या वेळेस हे ठीक आहे गर्भ न टिकणं, पण वारंवार अशा गोष्टी होत असतात. त्याचबरोबर बघा बऱ्याच जणांच्या बऱ्याच जणांना असेही अडचणी येत असतील. बघा तुमच्या घरातील ज्या व्यक्ती आहेत तर त्यांचं कोणाचा ना कोणाचा नेहमी अपघात होत असतो. एकदा यांचा अपघात झाला, त्यांचा अपघात झाला, तर कंटिन्यू हे चालू असतं. म्हणजे एकच गोष्ट, एकच अडचण आपल्याला वारंवार आपल्या आयुष्यामध्ये येत असते. आपल्या घराची पूर्ण प्रगती थांबलेली असते आणि आपल्या संसाराचा गाडा हा सुरळीत चालत नसतो. तर नक्कीच पितृदोषामुळे हे घडत असतं. आता अक्षय तृतीया आलेली आहे, तर वर्षातून एकदा अक्षय तृतीया येते. तर या दिवशी आपल्याला आपल्या पितरांसाठी काही उपाय करायचे आहेत. आपल्या पितरांना या दिवशी तृप्त करायचं आहे. सगळ्यांनी आवर्जून हे अक्षय तृतीया जो हा दिवस आहे या दिवशी आपल्याला आपल्या पितरांसाठी ही सेवा करायची आहे. प्रत्येकाने ही सेवा करायलाच पाहिजे. बघा तुम्ही बरेच जण असं सुद्धा असतात की जे म्हणजे मेन जे घर असतं ते दुसरीकडे असतं, दुसरे ते गावी असतं मेन घर, आणि ते बरेच आता नोकरीसाठी व्यवसायामुळे ते वेगळ्या वेगळ्या ठिकाणी राहत असतात. तर आपल्या मेन घरी जरी तर्पणविधी होत असेल, पिंडदान होत असेल, तरी आपण जिथे कुठे राहत असतो त्या ठिकाणी सुद्धा आपण पितरांची सेवा ही केली पाहिजे. तर बारा ते तीन या काळामध्ये आपल्याला पितरांची सेवा करायची आहे. बघा बघा बारा साडेबारा वाजता आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर आपल्या घरामध्ये बघा जी दक्षिण भिंत आहे, तर तुमच्या किचनमधली असू द्या, हॉलमधली बेड, तर तिथे आपल्याला एक पाट मांडायचा आहे. तुम्हाला एक बसण्यासाठी आसन मांडायचं आहे आणि त्या पाठावरती थोडे तांदूळ टाकायचे आहेत. आणि बघा एक म्हणजे तुम्ही एखादी नवीन पंती तुमच्याकडे असेल तर ती तू सुद्धा तुम्ही घेऊ शकतात, किंवा तुमच्याकडे नवीन पंती नसेल तर कणकेचा आपल्याला दिवा बनवायचा आहे आणि त्याच्यामध्ये एक वात टाकायची आहे. आणि बघा आपण जे जे देवासाठी जे कोणतं तेल वापरत असतो तो ते तेल त्यामध्ये टाकायचं आहे. आणि जो आपला दिवा आहे तर तो त्याचं तोंड हे दक्षिणेला येईल अशा पद्धतीनं तो दिवा ठेवायचा आहे आणि तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुम्हाला शक्य असेल तो दिवा दिवसभर तुम्हाला ठेवणं शक्य असेल प्रज्वलित ठेवणं तर आपण दिवसभर ठेवू शकतात, किंवा बघा तुम्ही एकदा दुपारी लावलात आणि त्याच्यानंतर तुम्ही तो थोड्या वेळाने विझला तर तुम्ही संध्याकाळी परत तो दिवा लावायचा आहे. आणि आपण आसन घेतलोय तिथे आसनावरती आपल्याला बसायचं आहे आणि आपल्याला अकरा वेळेस ओम पितृदेवताये नमः, ओम पितृदेवताये नमः, ओम पितृदेवताये नमः ह्या मंत्राचा जप कमीत कमी आपल्याला अकरा वेळेस करायचा आहे. त्याचबरोबर बघा आपल्याला पितृस्तुती आहे ते आपल्याला म्हणायची आहे किंवा पितृअष्टक असतं ते म्हणायचं आहे किंवा पितृस्तोत्र जे असतं ते म्हणायचं आहे. तुम्ही यापैकी कोणताही एखादा मंत्र म्हणला तरी चालेल. आणि बघा तुम्हाला सहजपणे हे यूट्यूबवर तुम्हाला सहजपणे भेटून जातं, विथ लिरिक्स सुद्धा भेटतं, तर तुम्ही त्याच्यासोबत स्वतः सुद्धा म्हणू शकतात. आणि आपल्याला आपल्या पितरांकडे प्रार्थना सुद्धा करायची आहे. आपल्या पितरांना आपण हात जोडून त्यांना आपलं जे काही चुकलं आहे त्याबद्दल क्षमा मागायची आहे. म्हणजे आपल्या आमच्या आपल्या घरातील म्हणजे आता समजा आपलं जे कोणतं घराणं आहे, आता आमचं धुमाळ घराणं आहे, तर धुमाळ घरातील ज्या कोणत्या व्यक्ती व्यक्तींकडून चूक झाली आहे तर त्यांना क्षमा करा. त्याचबरोबर तुमची सेवा ही आमच्याकडून करून घ्या, तुमची सेवा करण्याची बुद्धी आम्हाला द्या. त्याचबरोबर बघा आमच्या घरातील प्रत्येकावर तुमचा कृपा आशीर्वाद राहू द्या, आमच्या घराण्याची प्रगती होऊ द्या, अशी तुम्हाला जी वाटेल ती प्रार्थना आपल्याला आपल्या पितरांना करायची आहे. या दिवशी बऱ्याच जणांच्या घरी पुरणपोळीचा स्वयंपाक होणार आहे, त्यामुळे नक्कीच आपल्याला तो पुरणपोळीचा स्वयंपाक आपल्या कावळ्याला खाण्यासाठी द्यायचा आहे. तर बघा काय संबंध आहे आणि कावळा आणि पितृ पितृ या कावळ्याने खाल्लं तर आपला पितृदोष कसा कमी होतो हाही प्रश्न बऱ्याच जणांना पडू शकतो. यमदेव आहे तर त्यांनी कावळ्याला मृत्यूच्या भयापासून मुक्त केलेलं आहे. आणि बघा यमदेवानी त्यांना कावळ्यांना असाही आशीर्वाद दिला आहे की यमलोकातील देव हे तेव्हाच तृप्त होतील जेव्हा कावळ्याचं पोट भरेल. आणि पुरणपोळीचा स्वयंपाक बनवलेला आहे तर त्यांनी नक्कीच पुरणपोळी आपण जो काही घरामध्ये स्वयंपाक बनवलेला आहे तर तो पूर्ण स्व घ्यायचा आहे आपल्याला. एखादं प्लेट घ्या किंवा एखादं द्रोण घ्या किंवा एखादी पत्रवाळी घ्या आणि त्याच्यामध्ये आपल्याला पूर्ण आपण घरामध्ये जे काही बनवलेलं आहे ते सगळे एकत्र घ्यायचं आहे, त्याला मिक्स करायचं आहे. आपलं अंगण असतं, आपलं बाल्कनी असते किंवा खिडकी असते, अशा ठिकाणी आपल्याला कावळ्यांना खाण्यासाठी ठेवायचं आहे. जागा नसेल तर आपल्याला तुमचं जे सोसायटी आहे तर सोसायटीच्या मोकळ्या जागेत तुम्ही ठेवू शकतात. बघा तुम्हाला कुठे जमलं नाही तर एखादं झाडाच्या खाली आपल्याला हे ठेवायचं आहे. झाडावरती तर बरेच पक्षी येत असतात, तर त्यामुळे ते नक्कीच खात असतात. आता ज्या कोणाच्या एरियामध्ये कावळे सुद्धा नसतात तर आपसा आपल्याला प्रश्न पडतो की कावळे नाही खाल्लं तर, त्यावेळेस ना कावळे सुद्धा येऊन ते खात असतात.
किंवा बघा कावळ्याने नाही खाल्लं तर इतर जरी पक्ष्यांनी ते खाल्लं तरी चालतं. समजा आपण एका द्रोणामध्ये हे सगळं मिक्स करून ठेवलं आहे आणि त्यांना खाण्यासाठी आपल्याला ठेवायचं आहे, तर आपण जाताना समजा आपण बाल्कनी बाल्कनीमध्ये हे ठेवणार आहोत तर आपण जाताना सुद्धा आपल्याला मागे वळून बघायचं नाही, आपल्याला समोर बघून चालायचं आहे. जिथे आपल्या बाल्कनीमध्ये जागा आहे तिथे आपल्याला ठेवायचं आहे हे द्रोण आणि परत येताना सुद्धा मागे वरून वळून बघायचं नाही आणि परत आपल्याला आपल्या घरी यायचं आहे. आणि बघा आणि आपलं जे बाल्कनीचं दार आहे ते आपल्याला बंद करायचं आहे. दोन तीन तास हे दार बंद बंदच राहू द्या. आणि म्हणजे मनामध्ये जिज्ञासा सुद्धा असते की आपल्या की कावळ्यांनी खाल्ले का नाही, किंवा कावळे खातायत का दुसरे पक्षी खातायत, असं आपल्याला काहीच बघायचं नाहीये. बरेच जण आता बऱ्याच वेगळ्या वेगळ्या ठिकाणी राहतात, त्यामुळे ते पुरणपोळी बनवतीलच असं नाही. त्यांनी काय करायचं बघा, एक मूठभर आपल्याला तांदूळ घ्यायचे आहे, तो तांदूळ आपल्याला म्हणजे त्याचा भात शिजवायचा आहे, तर त्या भातामध्ये आपल्याला मीठ टाकायचं नाही, तसंच तो भात शिजवायचा आहे. आणि भात शिजल्यानंतर पूर्ण तो भात घ्यायचा आहे, पूर्ण भात आपल्याला एका द्रोणमध्ये किंवा एखाद्या प्लेटमध्ये काढायचा आहे आणि त्याच्यावरती आपल्याला थोडं दही टाकायचं आहे. आणि सेम आपण आता जसं तो अगोदरचा नैवेद्य काढून ठेवलं तशाच पद्धतीने आपल्याला हे भात आणि दही आपण कावळ्याला खाण्यासाठी ठेवायचं आहे. यामुळे आपला पितृदोष नक्कीच हळूहळू दूर होण्यास मदत होत असते आणि आपले पितृ सुद्धा याने तृप्त होत असतात. ही छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन आहे तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटूया एका नवीन टॉपिक सोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त आणि धन्यवाद.